शहापूर तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर अखेर कसारा शिवसेनेचे साखळी उपोषण स्थगित. कसारा गावठाणाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याच्या मागणीसाठी कसारा शिवसेनेने पुकारलेले साखळी उपोषणाच्या अगोदर दिनांक 9/4/2025 रोजी तहसीलदार यांनी त्यांच्या दालनात उपोषणकर्त्यांची एक बैठक बोलावून गावठाणाबाबत कागदपत्रांचे अवलोकन करता उपोषणकर्त्यांना येत्या 8 दिवसात गावठाणाचा प्रश्न मार्गी लावण्याचे लेखी आश्वासन दिले. या बैठकीसाठी जिल्हा परिषद माजी अध्यक्षा श्रीमती मंजुषा जाधव, तालुका संघटक चंद्रकांत जाधव, RPI Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष सुहास जगताप, शिवसेना ज्येष्ठ नेते काशीनाथ तिवरे, विष्णू मुठाळ, निलेश निचिते, राजू उबाळे, संतोष कर्डक, भूमी अभिलेखचे परीक्षण भूमापक आगलावे, नायब तहसीलदार वसंत चौधरी, भूषण जाधव, पत्रकार सोमनाथ भगत, शिवसेना RPIचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मी एक 8 दिवसात मार्गी लागेल. एवढे दिवस थांबले, 8 ते 10 दिवस, म्हणजे 8 दिवसात मोजणी नाही होणार, पण 8 दिवसात तुम्हाला नोटीस येईल मोजणीची. अति तातडीचे आमदार साहेबांशी मी बोलतो, त्यांचं पत्र घेऊन घेतो.
मोजणी म्हणजे मोजणी प्रत्यक्षात मोजणी कधी चालू करतील तरी?
एकदा तारीख दिल्यानंतर मोजणी करणंच करणं, एक 15-20 दिवस लागतील. ऑनलाईन प्रोसेस आहे, त्याला वेळ लागेल. ती जी काय तारीख भेटेल तेवढीच तारीख भेटल्यावर काय अडचण नाही. एकदा तारीख जर तुम्हाला फिक्स झाली, ह्या दिवशी
स्थगित उपोषणाच्या लेखी आश्वासनाचा शिवसेना तालुका संघटक चंद्रकांत जाधव व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुहास जगताप यांनी खुलासा करून शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांचे विशेष आभार मानले. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Shahapur. Kasara गावठाणावर होणाऱ्या चालढकलबाबत आपण तहसीलदार यांना 10 तारखेला साखळी उपोषण करण्याचं निवेदन दिलं होतं. त्या संदर्भात प्राथमिक बैठक म्हणून तहसीलदारांनी आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं होतं. तर आपली जी चर्चा झाली त्याबद्दल काय सांगाल?
आज आमचं या ठिकाणी उद्या उपोषण होतं. तहसील कचेरी या ठिकाणी 10/4/2025पासून बेमुदत साखळी उपोषण ठेवलेलं होतं. त्या संदर्भात मान्य तहसीलदार साहेब यांनी आज 9 तारखेला आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमच्याशी चर्चा केली. महत्त्वाचा त्याच्यामध्ये एकच मुद्दा होता की भूमी अभिलेखवाल्यांचं म्हणणं होतं की आम्हाला अधिसूचना पाहिजे, अधिसूचना पाहिजे ही त्यांचं म्हणणं होतं. आणि ती तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना अधिसूचना ताबडतोब दिली आणि त्यांनी पत्र देऊन त्यांना सांगितलं की येत्या 8 दिवसामध्ये कसारा गावाचा गावठाणाचा सर्वेचा कार्यक्रम हा निश्चित केला पाहिजे.
आणि तो आपण ताबडतोब ती असेल ती कारवाई करा असं त्यांनी आदेश दिला, तसं पत्र दिलं आणि आम्हाला सांगितलं की आपण जो उपोषण ठेवणार आहात तो उपोषण आपण करू नका आणि आम्ही तुम्हाला 8 दिवसामध्ये याचा संपूर्ण रिझल्ट आम्ही तुम्हाला देतो आहे. आणि कागदोपत्री तर क्लिअर आहे, म्हणजे असं कुठंच अडचण नाही. 294 आहे, 293 आहे, अधिसूचना आहे, म्हणजे ते फक्त आणि फक्त तुमच्या अभिलेख जो आहे यांच्यामुळंच हा ताणला गेलेला होता आणि त्यांचा जो समन्वय जो होता तो खरोखर त्या ठिकाणी समन्वयाचा अभावच होता. आणि त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, कारण आम्हाला याच्या अगोदर देखील त्यांनी 29/11/2022 रोजी आम्ही या ठिकाणी सर्वे करतो म्हणून पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलं की तहसीलदार साहेबांनी आम्हाला याची अधिसूचना द्यावी, परंतु ती अधिसूचना घेऊन देखील त्यांनी ते काम केलं नाही. त्याच्यामुळं आता तो विषय राहिलेलाच नाही. आमच्या समक्ष त्यांनी 81मध्ये जी अधिसूचना निघालेली ती अधिसूचना देखील दिली आणि त्याच्यामुळे आता 294चा प्रश्न कुठल्याही प्रकारचे शिल्लक राहिलेला नाही आणि तो लवकरात लवकर निघेल असे आम्ही एक अपेक्षा करतो आहे. एवढंच नव्हे तर हा 294 आणि 293चा हा ज्यावेळेस सर्वे होईल त्यावेळेस कसारावासियांचा बहुतांश प्रश्न हा सुटलेला राहील. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस अधिसूचना निघते मग ती अधिसूचना निघाल्यानंतर काही फारेची देखील त्या ठिकाणी घरं असतात, तर त्या फारेची घरं देखील जर ती अधिसूचनेच्या त्या 294मध्ये आलेली असतील तर ती देखील रेग्युलाइज होण्याची या ठिकाणी होऊ शकतात. आणि त्याच्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी एक कसारवासियांना आश्वासित करावंसं वाटतं की आज जो आम्ही या ठिकाणी उपोषणाचा जो मार्ग अवलंबला होता, करो वा मरो हा एक प्रसंग होता. कारण का तर 2013पासून भांडत आहोत, 2013पासून भांडत असताना देखील तो कुठलाही प्रश्न सुटला नाही. त्याच्यानंतर 2021पासून भांडत आहोत तरी सुटला नाही. मग म्हणून आम्ही असा एक निश्चय केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्यावेळेस आपण तो उपोषण मार्गी लावायचा आणि उपोषणातून हा प्रश्न आपण सोडवायचा. आणि म्हणून आम्ही हा अखेरचा हा एक प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नाला यश आलं. लवकरच या ठिकाणी कसाऱ्याचा जो प्रश्न आहे तुमचा गावठाणाचा, हा गावठाणाचा प्रश्नच निकाली निघालेला आहे. गावठाण पडलं त्याच्यामुळे आता तो विषयच येत नाही, परंतु सर्वे होऊन तो त्याच्या ज्या आपल्याला संधा मिळायला पाहिजेत, प्रॉपर्टी कार्ड मिळायला पाहिजे, तो प्रश्न देखील अत्यंत लवकरात लवकर, म्हणजे साहेबांनी तर स्पष्ट सांगितलं 8 दिवसामध्ये मी तो प्रश्न मार्गी लावतोयच आणि 8 दिवसात तुम्ही पुन्हा माझ्याकडे या, चर्चा करा, कुठला राहिला असेल आपण ते पण करू. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा सर्व पत्रकार मंडळीचं देखील या ठिकाणी आभार मानतो. तसंच RPIचे कार्यकर्ते सर्व या ठिकाणी उपस्थित होते.
कारण हा गावठाणाचा प्रश्न हा जिव्हाळ्याचा प्रश्न होता. हा का फक्त शिवसेनेने घेतल्यामुळं सुटणारा होता किंवा काय असं नाही, परंतु तो आम्ही शिवसेनेने हाताळला आणि तो प्रश्न गावाचा महत्त्वाचा असल्याकारणामुळं RPIने सर्वांनी या ठिकाणी आपल्या पूर्ण शक्तीनिशी आमच्या पाठीमागे उभे राहिले. आज देखील ते तहसीलदार कार्यालयामध्ये मिटिंगला उपस्थित राहिले. त्यांनी त्यांच्याही भावना कळवल्या आणि या ठिकाणी तहसीलदारांनी सर्वांना आश्वासित केलं की तुम्हाला हा प्रश्न मी येत्या 8 दिवसामध्ये मार्गी लावणार म्हणजे लावणार. त्याच्यामुळं जो आम्ही 10 तारखेचा जो उपोषणाचा मार्ग अवलंबला होता तो आम्ही या ठिकाणी स्थगित केलेला आहे.
रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सुहासजी जगताप हे आपल्यासोबत आहेत.
आज जो मीटिंग झाली तहसील कार्यालयामध्ये, शिवसेनेने जे पत्र दिलं होतं उपोषणाचं, त्या संदर्भात तहसीलदारांनी म्हणजे योग्य निर्णय दिला की हे होणारच आहे आणि ह्याच्यामध्ये चाल ढकल म्हणजे हे भूमी अभिलेख करत होते आतापर्यंत. ते आज आमचं लक्षात आलं. तहसीलदारांनी सांगितलं 8 दिवसामध्ये तुमचा विषय मार्गी लावतो आणि आम्हाला आश्वासन दिलं आणि ते पत्र पण देणार आहे.